शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. उन्हाच्या झळा काकडी चाळीशी पार, एवढी भाव का खातीये? तापमान चाळीस अंशावर, शरीराला थंडावा देणाऱ्या भाज्यांची मागणी. गाईच्या दुधाचे थकलेले पस्तीस कोटी अनुदान शेतकऱ्यांना कधी मिळणार? पशुपालक आर्थिक अडचणीत. सांगली जिल्ह्यासाठी पाच कोटी चार लाख लिटर दुधासाठी पस्तीस कोटी एकावन्न लाखांचं अनुदान. जीएसटीमुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढला, शेतकऱ्यांना परतावा देण्याची मागणी. घरकुल यादीत नाव नाही, ॲपवरून करा नोंदणी, गरजवंतांसाठी शासनाचा पुढाकार. प्रतीक्षा यादीत नाव नसलेल्यांनाही संधी. सुलाड सिहोरा इथं दुष्काळग्रस्त यादीत बोगस शेतकरी, बजावली नोटीस, अनुदान परतीचा निर्देश. सुकळीत सर्वाधिक घोळ. भंडारा इथं आश्वासनांचं नुसतं गाजर, चोरखमारा प्रकल्पासाठी आणखी किती प्रतीक्षा? अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे मोहाडी तालुक्यातील देवाडा नीलज परिसरातील शेतकऱ्यांचे लक्ष. किती हा परतावा? तीन महिन्यात सोन्याचे भाव दहा हजारांनी वाढले. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोने महागण्याची शक्यता, गुंतवणूक वाढली. परभणी इथं निधी परत गेल्यानं निराधारांचं दीड वर्षापासून हाल होत आहे. परभणी इथं वृक्ष लागवडीत पाणी मुरले, म्हणे सव्वा सात लाख अनुदानात अर्धा हिस्सा आमचा, वैयक्तिक वृक्ष लागवड योजना. नांदेड इथं आता बोरवेलसाठीही मिळवा पन्नास हजारांचं अनुदान, अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी योजना, महाडीबीटीवर करावा लागणार अर्ज. किनगाव इथं पशुधन विक्रीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. जालना जिल्ह्यात अठ्ठावीस स्मार्ट प्रकल्प, मोसंबी ग्रीडिंग प्रकल्पाची संख्या सर्वाधिक. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन प्रकल्प निर्मितीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. धोत्रा नंदाईसह परिसरातील चौदा गावांना आता संत चोखासागर खडकपूर्णा प्रकल्पातून मिळणार पाणी. आमदार मनोज कायंदे यांच्या प्रयत्नांना आले यश. जालना जिल्ह्यात लिंबाच्या दरात तेजी, बाजारात दोनशे रुपये किलो भाव. कडक उन्हाळ्यामुळे बाजारपेठेत ग्राहकांना एक लिंबू पाच ते दहा रुपयांना घ्यावा लागतोय विकत. वसमत इथं हळदीचं उत्पादन घटले, भावही घसरले. वसमत तालुक्यातील हळद उत्पादक शेतकरी संकटात. औंढा नागनाथ इथं शेती संबंधी जोडधंदा हवाय, पशुसंवर्धनकडे करा अर्ज, दहा ते पन्नास लाख रुपये मिळणार अनुदान. आडगाव रंजे इथं कर्जाचा बोजा काही कमी होईना, शेतकरी वळले कळी लागवडीकडे. कृषी तज्ज्ञांचं शेतकऱ्यांना मार्गदर्शन. हिंगोली इथं चाऱ्यावर खर्च अडीच हजार, दूध उत्पादनातून दोन हजार, पशुखाद्य महाग झाल्यानं पशुपालन धोक्यात, जोडधंदाही अडचणीत. हिंगोली इथं रेशनवर एकोणतीस हजार सहाशे एकोणपन्नास महिलांना मिळणार साडी. हिंगोली इथं सरकारी मदत आली आहे, पण वीस हजार शेतकरी सापडेनात. अतिवृष्टीचा अनुदान केवायसी न केल्यानं खात्यावर रक्कम वाटपात पेच. अकोला इथं फायदेशीर शेतीसाठी रेशीम उद्योग योग्य पर्याय निवडा गडाख. शेतकरी अतुल साखरे यांच्या रेशीम उद्योगाला भेट. तारकिनी इथं शेंगा भरण्याच्या अवस्थेत माकडांचा उपद्रव, भुईमुग उत्पादक चिंतेत. वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे शेतकरी अडचणीत, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. पातूर इथं रोजगार सेवकावर दिव्यांगांचं अनुदान लाटल्याचा आरोप, गटविकास अधिकारी दिव्यांग लाभार्थ्यांना न्याय देणार का? चिचाळा इथं दर घसरल्यानं हरभरा घरातच, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. दोन महिन्यात दर नऊशे रुपयांनी उतरले. बीड इथं चालकाला डुलकी लागल्यानं अपघात, चुलता पुतणी ठार, सात जण जखमी. मयत नाशिक जिल्ह्यातील सिन्नरचे रहिवासी, मदतीसाठी धावले प्रवासी. केज इथं पाहुणा आला म्हणून आला अन मावस बहिणीला पळवलं. बीड इथं आयुष्मान कार्ड मिळेना, मोफत उपचार कसे मिळणार? उद्दिष्ट तेवीस लाखांचे, परंतु आतापर्यंत केवळ सात लाख लोकांनाच कार्डाचं वाटप. खुलताबाद इथं अर्धा एकरातून टरबुजाचं दीड लाखांचं उत्पन्न. लामणगावमधील शेतकऱ्यांची यशोगाथा, वीस टन मिळाले उत्पादन. नागद सिंचन प्रकल्प सिलोडला अधिकारी पाणी सोडतात शेतकरी. प्रशासनाचा भोंगळ कारभार, शेतकऱ्यांच्या हाती चाव्या, अधिकारी फोनवरून देतात सूचना. सोयगाव इथं ई केवायसीची प्रक्रिया पडली बंद. तीन दिवसांपासून सोयगाव तहसीलमध्ये सर्व्हरमध्ये बिघाड, निराधार लाभार्थी सापडले अडचणीत. पैठणला काल्याच्या दहीहंडीनं नाथषष्ठी सोहळ्याची सांगता, न्यायालयानं छबिना मिरवणुकीचं नियोजन ठरवून दिल्यानंतरही गोंधळ. चिखली इथं तुमच्या घरात आहे का कार? तपासणार अंगणवाडी सेविका. अपात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणी रडारवर, वाहन अडवल्यास फायदा बंद. चांदखेड इथं संत तुकाराम कारखाना बिनविरोध करण्यावर अखेर शिक्कामोर्तब. वाकडमधील सर्वपक्षीय बैठकीत निर्णय. अर्ज भरलेल्या उमेदवारांकडून माघारीचे अर्जही भरून घेणार. सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांवर जबाबदारी. एकवीस जागांकरता छाननीनंतर एकशे पंच्याण्णव अर्ज दाखल. पुणे मिरज लोहमार्ग दुपदरीकरणाची मुदत मे दोन हजार तेवीस, मात्र मार्च दोन हजार पंचवीस संपत आला तरी नाही झालं पूर्ण. तब्बल नऊ वर्षापासून सुरू आहे काम. पुरंदर तालुक्यातील आंबोळे ते शिंदवणे घाटा दोन पुलांचं काम संथगतीनं. या प्रकल्पासाठी चार हजार आठशे ब्याऐंशी कोटी रुपये केला खर्च मंजूर. या मार्गावरून दिवसाला धावतात फक्त सात एक्सप्रेस व तीन पॅसेंजर रेल्वे. नाशिक इथं अवकळा, सोनं पिकवू म्हटलं पण हातात माती, कांद्यानं घरात साडेसाती. अहिल्यानगर इथं इंटर्नशिपसह मिळवा महिन्याला पाच हजार, बेरोजगारांना संधी. प्रधानमंत्री इंटर्नशिप योजनेअंतर्गत तीनशे पस्तीस जागा उपलब्ध. पिकांना पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा खून. माढा तालुक्यातील बुद्रुकवाडी इथं शेतीच्या वादातून हल्ला. चाळीसगाव इथं शाळांमध्ये सीबीएसईची पॅटर्नची घंटा. यंदाच्या वर्षापासून पहिलीत प्रयोग. संस्थाचालक, शिक्षक आणि पालकांकडून स्वागत. जालना इथं चोरट्यांनी एकोणसाठ दिवसात दोनशे त्रेचाळीस ठिकाणी केला हात साफ. कोट्यावधींचा मुद्देमाल लंपास. पशुधनासह शेती साहित्याकडेही वळविला मोर्चा. दुचाकीसह चारचाकी वाहनं चोरणारे चोरटेही जिल्हाभरात सक्रिय. सोमेश्वर नगर अवतीत भीमाशंकरला सर्वोत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार. सिन्नर तालुक्यात सत्याहत्तर दिव्यांगांना अखेर अंत्योदय शिधापत्रिकाचा लाभ. धान्यासह शासकीय योजनांचा मिळणार लाभ. तहसीलच्या पुरवठा विभागाचा पुढाकार. प्रस्तावांची पडताळणी करून दिली प्रकरणांना मंजुरी.